मित्रांनो, बऱ्याचदा आपण गहू पेरणीसाठी लेट होत असतो. लेट होण्याचे बरेचसे कारण असू शकतात. त्यामध्ये कांद्याचं रोप पुरलं नाही म्हणून आपण गव्हाची पेरणी देखील लेट करत असतो. जर मित्रांनो डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये जर तुम्हाला गव्हाची पेरणी करायची असेल तर मग मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी गव्हाच्या टॉप व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो जास्तीत जास्त ऊन सहन करण्याची क्षमता असणाऱ्या व्हरायटी असणार आहे, त्याचबरोबर खायला देखील चांगले असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या या व्हरायटींविषयी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो डिसेंबर आणि जानेवारीसाठी लागवडीसाठी योग्य असलेली अशी नंबर 1ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो राज 3765. मित्रांनो राज 3765 ही जी गव्हाची व्हरायटी आहे ही खायला अत्यंत चांगली आहे. त्याचबरोबर मित्रांनो जास्तीत जास्त तापमान सहन करण्याची देखील हिच्यामध्ये क्षमता आहे. मित्रांनो हिची लागवड करत असताना तुम्ही डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून जास्तीत जास्त जानेवारी 5पर्यंत तुम्ही हिची लागवड करू शकतात. मित्रांनो या व्हरायटीचं विशेष म्हणजे या व्हरायटीची संशोधन हे राजस्थान युनिव्हर्सिटीद्वारे केलेलं आहे. त्यामध्ये मित्रांनो राज 3765 या व्हरायटीचा जर विचार केला तर हिची जी चपाती आहे ही अत्यंत खायला चांगली असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो हिची जी उंची असणार आहे उंची 90 ते 94 सेंटीमीटरपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो लागवडीपासून 117 ते 120 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो या व्हरायटीचा जर एकरी विचार केला तर एकरी 18 ते 24 क्विंटलपर्यंत उत्पादन देण्याची क्षमता या व्हरायटीमध्ये आहे. मित्रांनो प्रति एकरासाठी जर तुम्ही ही व्हरायटी लागवडीसाठी वापरत असाल तर प्रति एकरासाठी 50 ते 55 किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला बियाणाची आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे आपल्या सगळ्यांच्या परिचित असलेली लोकवान. मित्रांनो लोकवन ही अत्यंत खायला चांगली अशी व्हरायटी आहे. त्याचबरोबर हिची लागवड करत असताना 25 डिसेंबरपासून 5 जानेवारीपर्यंत हिची लागवड तुम्ही करू शकता. मित्रांनो लागवडीनंतर 110 ते 15 दिवसात तयार होणारी लोकवन ही व्हरायटी अत्यंत चांगली व्हरायटी असते. मित्रांनो हिचा जर उत्पादनाचा विचार केला तर प्रति एकरामध्ये 20 ते 26 क्विंटलपर्यंत प्रति एकरामध्ये याचं उत्पादन आपल्याला भेटणार आहे. मित्रांनो या गव्हाचा विशेष प्रकार म्हणजे 89 ते 95 सेंटीमीटरपर्यंत याची उंची असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या व्हरायटीची लागवड करत असताना प्रति एकरासाठी 55 ते 60 किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला बियाणाची आवश्यकता तुम्हाला भासणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 3ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे HD 2851. मित्रांनो या व्हरायटीची लागवड तुम्ही डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून जानेवारी 10पर्यंत तुम्ही हिची लागवड करू शकतात. मित्रांनो HD 2851 ही व्हरायटी लागवडीपासून 125 ते 130 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येते. त्याचबरोबर मित्रांनो या गव्हाचं विशेष म्हणजे 85 सेंटीमीटरपासून 88 सेंटीमीटरपर्यंत हिची उंची येत असते. खायला देखील चांगले आहे, फुटाव चांगला असणार आहे आणि त्याचबरोबर तापमान सहन करण्याची क्षमता चांगल्या प्रकारे या व्हरायटीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे.
मित्रांनो, HD 2851चं उत्पादन देखील चांगलं असणार आहे. HD 2851 या व्हरायटीची लागवड करत असताना प्रति एकरासाठी तुम्ही 50 किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला बियाणाची आवश्यकता असणार आहे. मित्रांनो, HD 2851 ही व्हरायटी देखील अत्यंत चांगली आहे. हिची देखील तुम्ही लागवडीसाठी वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 4ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे HD 2967. मित्रांनो, ही देखील व्हरायटी डिसेंबर जानेवारीसाठी अत्यंत महत्त्वाची व्हरायटी मानली जाते. या व्हरायटीचं विशेष म्हणजे वजनदार दाना, त्याचबरोबर मित्रांनो जबरदस्त उत्पादन क्षमता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर हिचा उत्पादनाचा जर विचार केला तर 25 ते 28 क्विंटलपर्यंत याचा उतराव भेटतो. त्याचबरोबर मित्रांनो, फुटावचा जर विचार केला तर चांगल्या प्रकारे फुटाव चांगले असणार आहे. ही व्हरायटी फक्त आणि फक्त उत्पादनाकरताच चांगली आहे. मित्रांनो, हिचा खाईसाठी काही उपयोग नाही, खायला एवढी खास नाही, तरी मित्रांनो उत्पादन चांगलं आहे. जर तुम्हाला उत्पादनाच्या दृष्टिकोनातून जर हिची लागवड करायची असेल तर तुम्ही लागवड करू शकतात. ही व्हरायटी पेरल्यापासून 130 दिवसामध्ये तयार होणारी ही एक व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीचा लागवडीसाठी वापर करत असताना प्रति एकरामध्ये 50 किलोग्रॅम बियाणाची तुम्हाला आवश्यकता असणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर नंबर 5ची आणि शेवटची जी व्हरायटी आहे ती म्हणजे HI 1544. मित्रांनो, ही इंदोर युनिव्हर्सिटीद्वारा विकसित केलेली तापमान सहन करणारी आणि खायला चांगली असणारी पूर्णा नावाची ही एक चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. हिची देखील लागवड करताना तुम्ही मित्रांनो डिसेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही हिची लागवड करू शकतात. याला जास्तीत जास्त 4 पाण्याची आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लागवडीनंतर 115 ते 120 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, या व्हरायटीचा उत्पादनाचा विचार केला तर 22 ते 24 क्विंटलपर्यंत तुम्ही या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, हिची उंचीचा जर विचार केला तर हिची उंची 85 ते 90 सेंटीमीटरपर्यंत तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, प्रति एकरासाठी जर बीजाचा जर तुम्ही विचार केला तर 50 ते 55 किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला बीजाची आवश्यकता असणार आहे. हिची लागवड करत असताना मित्रांनो 5 जानेवारीच्या आत तुम्ही हिची लागवड करायची आहे. ही 5 जानेवारीनंतर लागवड केल्यानंतर याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये उत्पादनामध्ये घट येऊ शकते. मित्रांनो, ह्या व्हरायटींबद्दल जर तुम्हाला काही शंका आली असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये 100% विचारू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या ज्या व्हरायटी आम्ही सांगितल्या या व्हरायटी लेट व्हरायटी आहेत. या व्हरायटींची लागवड करत असताना डिसेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही याची लागवड करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.